महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे अधिकृत उमेदवार माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारास फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये शनिवार रोजी जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे प्रचार दौरा केला. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारकरिता साताळा, पिंपरी, बोरगाव, पेंडगाव, पाडळी, निमखेड, गेवराई, पायगा, गेवराई मुंगी, जळगाव मेटे या गावात जाऊन दारोदारी माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे प्रचारपत्रक देऊन सर्वांना मतदान करण्याची विनंती केली. प्रचार दौऱ्यानिमित्त महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Santosh Mete, Mangesh Mete, Baburao Dakle, R D Kolte, Raju Thombare, Diksha Pawar, Ratnaprabha Borse, Sunita Bhagwat, Rekha Wahadule, Sambhaji brigade, R D Kolte, Tejrao Kale, Sheikh Razzaq Bhai, Pandit Suste, Kalyan Kharat, Bhagwan Tupe, Vitthalrao Lute, Kachru Sable, Vitthal Kolte, Pandit Pawar, Vitthal Dakle, Ganpat Vyavahare व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने प्रचारकर्ता उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.